वाहतूक कोंडीच्या संदर्भात देखील आजच्या बैठकीमध्ये चर्चा झालेली आहे आणि त्या बाबतीत देखील कशा प्रकारचं वाहतूक नियोजन जेणेकरून नागरिकांना त्रास होणार नाही याची देखील काळजी घेतलेली आहे. त्याचबरोबर आरोग्य व्यवस्था ज्या आहेत, यंत्रणा, त्या देखील अलर्ट राहिल्या पाहिजे. त्या संदर्भात पावसाळ्यात पूर्वी साथीचे आजार पावसाळ्यामध्ये येऊ नये यासाठी देखील आपापल्या विभागाने त्याची काळजी घेतली पाहिजे. त्याचबरोबर धोकादायक इमारतींच्या बाबतीमध्ये देखील चर्चा झाली आणि धोकादायक इमारतीमध्ये जे लोक जीव मुठीत घेऊन राहत आहेत, दर पावसाळ्यामध्ये त्या इमारती पडत आहेत आणि लोकांची जीवितहानी होते, या बाबतीमध्ये क्लस्टरसाठी प्राधान्य देण्याच्या सूचना सर्व महापालिकांना दिलेल्या आहेत आणि जिल्हाधिकाऱ्यांना मॉनिटर करण्याच्या सूचना दिल्या आहेत. आणि एकंदरीत प्री मान्सून वर्कमध्ये सर्व महापालिका, नगरपालिका, ग्रामीण भाग एक जिल्ह्याचा प्रमुख म्हणून जिल्हाधिकाऱ्यांना त्याचं सर्व आयुक्तांशी, पोलिसांशी, सीओंच्या बरोबर, डिझास्टर मॅनेजमेंट बरोबर कॉर्डिनेशनची जबाबदारी त्यांच्यावर दिलेली आहे. आणि त्यामुळे या येणाऱ्या पावसाळ्यापूर्वी जिल्ह्यामध्ये कुठलंही संकट येऊ नये याची सर्व तयारी आणि सर्वांनी अलर्ट राहण्याच्या सूचना सगळ्यांना या बैठकीमध्ये दिलेल्या आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.